केले कमी संताची मजवर कृपा बहुतांसी मस्तक हे पायावरी. वारकरी संताच्या प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग संत सम्राट वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे वारकरी संप्रदायाचे कळस विश्ववंदनीय श्रीमंत तुकोबारायांचा चार चरणाचा भावपर भक्तीपर प्रकरणातला सर्वांच्या परिचयाचा गोड असा अभंग आजच्या या कीर्तन रूपी सेवेकरता निवडला. विठाल विठाल
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या ऐश्वर्याचं, व्यापकतेचं आणि महानतेचं वर्णन करण्याचा प्रयत्न करतात. एवढा मोठा परमेश्वर हे शब्दाने देखील सांगता येत नाही, परंतु आपल्या भक्ताच्या भावाकरता किती छोटा होतो तेने संपुष्टी राहावे. त्याच्या पुढे जाऊन तुकोबाराय म्हणतात आपण त्याची ज्याप्रमाणे भक्ती करू ना, होय भक्ती केला तैसा, त्याप्रमाणे भगवान परमात्मा भक्ताच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो. पुरवी धरावी ती इच्छा. त्याच्या पुढे जाऊन तुकोबाराय म्हणतायत एवढा मोठा जगाला दान करणारा परमात्मा एवढा जगदानी, पण भक्ताकडे काय मागतो? मागे तुळशी दळ पाणी. शेवटी तुकोबाराय म्हणतात तो देव पुंडलिका करता आला, आला नावा रूपा, पुंडलिकाच्या नावा करता आला, पण तो देव सगळ्या जगाला सोपा झाला. तुका म्हणे झाला सोपा. विठाल विठाल
विठ्ठल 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 विठ्ठल.
तर या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात एवढा प्रभू भावे. आता एवढा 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 म्हणजे नेमका केवढा? तर या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या ऐश्वर्याचं वर्णन करण्याचा प्रयत्न करतात, परंतु ते वर्णन माझ्याच्याने होत नाही. स्वतः सांगतात अरे देवा, अरे पांडुरंगा, जो रात्रंदिवस तुझ्या बरोबर होता, एकत्र जेवलेस, एकत्र फिरलेस, एका क्षणाचाही वियोग तुला सहन झाला नाही, अशा नवविधा भक्तीपैकी सख्य भक्ती ज्याने केली तो सख्यपणी अर्जुन नर नारायण सृष्टी जनार्दन एकरूप. चोवीस तास अर्जुन देवाच्या बरोबर राहायचा, तरी देवा तू कसा आहे, किती मोठा आहे, अर्जुनाला कळालं नाही. तुकोबाराय म्हणतात अर्जुनाचं जाऊ द्या, ज्या यशोदा मातेने त्याचा सांभाळ केला ना, तिला देखील आपला मुलगा कसा आहे, किती मोठा आहे हे कळालं नाही. कारण एक दिवस यशोदा माता घरामध्ये काहीतरी काम करत असताना बाहेर जाऊन गुपचूप कृष्णानं माती खाल्ली. आता माती खाल्ली हे बळीराम दादाने बघितल्यानंतर बळीराम दादा पळत पळत गेला आणि सांगितलं, आई कृष्णानं माती खाल्ली. म्हणून यशोदा माता त्याला मारण्याकरता गेली, पण ते बाळ आपल्या आईला सांगू लागलं, आई ग आई नाही खाली ग म्या माती, आई ग आई नाही खाली ग म्या माती.
नाही खाली म्या हे आई गाई नाही खाली मी माती, आई गाई नाही खाली मी माती.
बळीराम दादा हो बळीराम दादा,
हे बळीराम दादा ओ बळीराम दादा,
बळीराम दादा खोटे बोलतो खोटे बोलतो बळीराम दादा,
बळीराम दादा खोट बोलतो खोट बोलतो बळीराम दादा.
कुभांड घेतो मजवरती. ए आई आई ग आई नाही खाली ग म्या माती, आई ग आई नाही खाली गम्या माती.
आई गाई नाही खाली मी माती, आई गाई नाही खातली मी माती.
कृष्ण सांगू लागला, आई मी माती खाल्लीच नाही. यशोदा माता म्हणते, कृष्णा अरे बळीराम दादाने तुला माती खाताना बघितले. कृष्ण म्हणतो, आई अगं बळीराम दादा म्हणजे माझा विरोधी पक्ष नेता, कळतं ना? कितीही चांगलं काम करा, तो चांगलं बोलतो का? प्रमाण आहे संतांचं, बळीराम दादा मज भेटला तोही माझा पक्षपाती. अगं बळीराम दादा म्हणजे माझा पक्षपात करणारा, तो काही माझ्याविषयी चांगला बोलणार आहे? कृष्णा अरे बाकीचे गोपाळ म्हणतात बाळा तू माती खाल्ली नाही. आई ते सगळेच खोटं बोलतायत. पण जेव्हा कृष्ण सांगत होता आई मी माती खाल्लीच नाही, तेव्हा कृष्णाचं वय जर बघितलं किती होतं? तळवे तळ हात, तळवे तळ हात, तळ हात टेकीत, तळवे तळ हात, तळवे तळ हात, तळ हात टेकीत, डाव्या गुडघ्यान गुडघ्यान रांगत, डाव्या गुडघ्यान गुडघ्यान रांगत, डाव्या गुडघ्यान गुडघ्यान रांगत.
तळवे तळहात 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 टेकीत, तळवे तळहात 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 टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
रंगनी रंगनाथ रंगनी रंगनाथ देखी लाग जाये, रंगनी रंगनाथ रंगनी रंगनाथ देखी लाग जाये, डाव्या गुडघ्यान गुडघ्यान रांगत, डाव्या गुडघ्यान गुडघ्यान रांगत, डाव्या गुडघ्यान गुडघ्यान रांगत.
तळवे तळहात तळहात टेकीत, तळहात टेकीत, तळवे तळहात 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 टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
तळवे डाव्या गुडघ्यान रा तळवे तळ हात टेकीत, डाव्या गुडघ्यान रांगत. कृष्ण केवळ रांगत होता आणि रांगताना सांगितलं आई मी माती खाल्ली नाही. आता इथे बसलेल्या मायबापाने एक पटकन उत्तर द्या, आपलं रांगणारं मुलं साधारण किती महिन्याचं असतं? मुलं झाले ना, मग किती महिन्याचं असतं साधारण? सात आठ महिन्याचं. मग सात आठ महिन्याचं रांगणारं मूल कधी बोलतं का हो? पण तो रांगताना बोलत होता आणि सांगत होता आई मी माती खाल्ली नाही. बळीराम दादा खोटं बोलतोय, सगळे गोपाळ खोटं बोलतायत. यशोदा माता म्हटली कृष्णा अरे सगळे खोटं बोलतात मी मान्य करते, पण तुझ्या तोंडाला माती लागली त्याचं काय? म्हणून मारावया तिने उगारलेली काठी आणि भुवन ते कोटी चौदा एके. रांगणाऱ्या मुलाच्या तोंडामध्ये यशोदा मैयाला चौदा भुवनांचं दर्शन झालं. हे सगळं कशा करता सांगितलं माहितीये? ज्या यशोदा मातेने त्याचा सांभाळ केला तिला देखील आपला मुलगा कसा आहे, किती मोठा आहे हे कळालं नाही तर तुकोबाराय म्हणतात तो पंढरपूर.